श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला 21 दुर्वांचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासोबतच साधे सोपे छोटे छोटे उपायसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती गणपती बाप्पांची अतिशय प्रिय अशी तिथी आहे आणि या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जो काही उपाय करत असतो तर तो कधीही फेल होत नाही. बाप्पा त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत आणि म्हणूनच अतिशय खास आणि प्रभावी असा 21 दुर्वांचा उपाय आहे. आपल्याला माहीत आहे की बाप्पांना दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. कधीही आपण जेव्हा गणपती बाप्पांचं नाव घेतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतात त्या म्हणजे दुर्वा. तर एवढ्या ह्या दुर्वा प्रिय आहेत आणि ह्या दुर्वांचाच आपल्याला उपाय करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात. एक असते ती म्हणजे कृष्ण पक्षामध्ये आणि एक असते ती म्हणजे शुक्ल पक्षामध्ये. तर कृष्ण पक्षामध्ये जी येत असते तर तिला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षामध्ये येत असते ती असते विनायक चतुर्थी. तर आता संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती लवकरच येणार आहे. म्हणजे बघा, आत्ताची जी संकष्टी चतुर्थी असणार आहे तर ती असणार आहे मंगळवारी 25 जूनला आणि या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे मंगळवारी 25 जूनला तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. तुमच्या सोयीनुसार जरी तुम्ही हा उपाय केला सकाळी, दुपारी, संध्याकाळी तरीसुद्धा चालेल. या उपायासाठी लागणार आहेत त्या म्हणजे आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत, एक जास्वंदीचं फूल लागणार आहे आणि नैवेद्यासाठी गूळ खोबरे सुद्धा लागणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा आणि उपवास सुद्धा करत असतो. बरेच लोक चतुर्थीचे व्रत जे आहेत तर ते सुद्धा करत असतात, परंतु अगदी व्रत करणे शक्य झाले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही आणि असे जर आपण छोटे छोटे उपाय केले तरी सुद्धा बाप्पा जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण करत असतात. आता सुरुवातीला आपण पाहूया ते म्हणजे एक दोन प्रभावशाली मंत्र आहेत जे तुम्ही या दिवशी म्हणू शकता. त्यापैकी एक आहे ते म्हणजे तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये आनंद हवा असेल तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त जप करायचा आहे. बघा, मंत्र आहे ओम गण गणपते नमः. यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येतो आणि आपल्या जीवनामध्ये जी काही संकटे आहेत तर ती दूर व्हावीत अशी तुमची इच्छा असेल तर ओम वक्रतुंडाय हूं, ओम वक्रतुंडाय हूं तर या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तसेच यासोबत छोटे छोटे उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. जसं की तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा करा. गणपती बाप्पांना आपल्याला या दिवशी अभिषेक घालायचा आहे, त्यांना हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यासोबतच ह्या दुर्वा आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा याचा जो आपल्याला परिणाम मिळणार आहे तर तो अतिशय चांगला असा परिणाम असणार आहे. जर तुमचा जोडीदार काही कारणाने जर काळजीत असेल आणि त्याचा जर प्रभाव तुमच्या नात्यावरती पडत असेल, म्हणजे नवरा बायकोमध्ये तुमच्या जोडीदाराच्या काळजीमुळे जर तणावपूर्ण वातावरण निर्माण होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुती लांब दोरा घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि यानंतर ओम विघ्नेश्वराय नमः तर हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे, ओम विघ्नेश्वराय नमः. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्या दोऱ्याला आपल्याला 7 गाठी मारायच्या आहेत आणि तो दोरा जो आहे तर तो स्वतःजवळ ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये हा धागा ठेवू शकता. यामुळे आपल्या जोडीदाराची जी काही काळजी आहे तर ती दूर होते. तसेच तुमचा जर व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायासंबंधी जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग जे आहेत तर ते दान करायचे आहेत. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या बॉसबरोबर किंवा तुमचे जे सिनियर आहेत तर त्यांच्यासोबत तुमचे रिलेशन चांगले राहावे यासाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पाया पडायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर बसून 108 वेळेला श्री गणेशाय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि आवर्जून बाप्पांना जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे आणि बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तसेच पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहावा तर यासाठी तुम्ही गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला तूप आणि हळद एकत्र करून तो टिळा जो आहे तर तो गणपती बाप्पांना लावायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये आनंद यावा, सुखसमृद्धी नांदावी तर या दिवशी आपल्याला आवर्जून बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जो मंत्र तुम्हाला गणपती बाप्पांचा म्हणायचा असेल तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा हा जो मंत्र आहे तर त्याचा जास्तीत जास्त किंवा किमान 11 वेळेला जप करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रगती जी आहे तर ती होत असते. तर असे आपल्याला साधे सोपे उपाय जे आहेत तर ते या दिवशी करायचे आहेत आणि त्यासोबतच आपल्याला 21 दुर्वांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. 21 दुर्वा घेताना दुर्वा आपल्याला हिरव्या घ्यायच्या आहेत, त्यासोबतच दुर्वा ज्या आहेत तर त्या सुकलेल्या नसाव्यात, आपल्याला ताज्या आणि हिरव्या आणि 3 दले असलेल्या म्हणजे त्या दुर्वांना जी पानं असतात तर ती 3 असायला हवीत, अशा दुर्वा आपल्याला निवडायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमची गणपती बाप्पांची पूजा झाल्यावर हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा हा उपाय करू शकता.
21 दुर्वा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. तुम्ही हा उपाय घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये जर जाऊन केला तर अतिशय उत्तम. मंदिरामध्ये जेव्हा जाऊन आपण कोणताही उपाय करतो, कोणतीही गोष्ट करतो, तेव्हा त्याचे आपल्याला प्रभाव जे आहेत तर ते जास्त सकारात्मक पाहायला मिळतात. कारण घरातल्या देवघरापेक्षा मंदिरामधलं जे वातावरण आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक असते. तेवढे सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे ज्यांना शक्य आहे तर त्यांनी मंदिरामध्ये जाऊन आवर्जून हा उपाय करावा आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी घरी जरी हा उपाय केला तरीसुद्धा बाप्पा आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. तर ह्या 21 दुर्वा एका तामणामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर बाप्पांना आपल्याला जास्वंदीचं एक फूल जे आहे तर ते त्यांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे आपण 21 दुर्वा घेतलेल्या आहेत त्यातील आपल्याला एक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता दुर्वा जेव्हा आपण अर्पण करत असतो तर दुर्वाचा जो देठ आहे तर तो आपल्याला बाप्पांच्या चरणाजवळ असा अर्पण करायचा असतो. अशा पद्धतीने या दुर्वा अर्पण केल्या जातात. आणि यानंतर आपल्याला दुसरी दुर्वा उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, पुन्हा एकदा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि ती दुर्वा अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे 21 दुर्वा आपल्याला एक एक करत उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला 21 वेळेला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हात जोडून आपली जी इच्छा आहे, तुम्ही खास करून तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय करू शकता. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बरेचसे उपाय हे मुलांसाठी केले जातात. कारण बरेच ज्या स्त्रिया आहेत, बऱ्याच ज्या महिला आहेत तर त्या आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते मुलांसाठी खास मानलं जातं. त्यामुळे तुम्ही हा उपाय खास मुलांसाठी सुद्धा करू शकता किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर इतर काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, मानसिक, शारीरिक, तर त्यासाठी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय पूर्ण झाल्यावर आपल्याला आपली समस्या बाप्पांना सांगायची आहे आणि ती समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थनासुद्धा करायची आहे. उपाय करताना श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक आपल्याला करायचा आहे. बाप्पा जे आहेत तर ते आपल्याला कधीही निराश करणार नाहीत. नक्कीच आपल्याला या उपायाचे कधी ना कधी फळ जे आहे तर ते मिळत असते. हा उपाय करून झाल्यानंतर पुन्हा एकदा 108 वेळेला गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र किंवा श्री गणेशाय नमः तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.